हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज वीस फेब्रुवारी, वार आहे मंगळवार आणि आज आलेली आहे जया एकादशी. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी याला जया एकादशी असं म्हटलं जातं. तर प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. जया एकादशीला भगवान श्री हरिविष्णू आणि भगवान श्रीकृष्णाची पूजाही केली जाते आणि जया एकादशीचं व्रत केल्यामुळे माणसाला पापातनं मुक्ती मिळते आणि त्यासोबतच त्याच्या जीवनातील सर्व आर्थिक संकट ही सुद्धा दूर होत असतात. आपण जर हे व्रत केलं तर जीवनातील सर्व संकटातून आपल्याला मुक्ती मिळते आणि यासोबतच आपल्याकडनं कळत न कळत काही वाईट कर्म किंवा काही पाप घडलेली असतील तर त्या पापातनं सुद्धा आपल्याला मुक्ती मिळते. म्हणून आज एकादशीचं व्रत जे आहे तर ते केलं जातं आणि त्यासोबतच काही उपाय सुद्धा आजच्या दिवशी करायचे असतात. बरेचसे उपाय तुमच्यासोबत मी कालच्या व्हिडिओजमध्ये शेअर केलेले आहेत. तुम्ही जर ते व्हिडिओज पाहिले नसतील तर नक्की आपल्या चॅनलला व्हिजिट करून ते उपाय तुम्ही बघा, जेणेकरून तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. आजच्या दिवशी आपल्याला भगवान श्री हरिविष्णूंची ही सेवा उपासना करायची असते. त्यामुळे आपल्याकडनं वाईट कर्म, पाप आणि काही चुका जर झाल्या असतील तर त्यातनं आपल्याला मुक्ती मिळते. एकादशीच्या दिवशी तुळशीला सुद्धा अनन्यसाधारण महत्व असतं आणि तुळशीमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू सोबतच माता लक्ष्मीची जर आपण पूजा केली तर त्यांचा आशीर्वाद सदैव आपल्यावरती राहतो आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला विशेष महत्व असतं. तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. तुळशीला सात्विकतेचं आणि पावित्र्यतेचं प्रतीक हे मानलं जातं आणि नियमितपणे तुळशीची जर आपण पूजा केली तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. ज्या घरामध्ये तुळस असते तर त्या घरामध्ये नेहमी पॉझिटिव्हिटी असते, सकारात्मक वातावरण असतं आणि त्या घरामध्ये नकारात्मकता ही कधीही प्रवेश करत नाही आणि त्यासोबतच त्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीचं मन हे प्रसन्न आणि आनंदी सुद्धा राहत असतं आणि त्या घरामध्ये कधीही पैशाच्या अडचणी किंवा आर्थिक समस्या यासारख्या अडचणी सुद्धा येत नाहीत आणि त्या घरावरती नेहमी लक्ष्मी देवीची कृपा सुद्धा राहत असते आणि त्यामुळे घरातल्या प्रत्येक व्यक्तीची भरभरून प्रगती सुद्धा होत असते आणि घरातले सर्व दुःख, अडचणी, गरिबी, दरिद्री ही सुद्धा नष्ट होत असते. काही आजारपण असतील तर ते सुद्धा नष्ट होत असतात आणि आपल्या घरामध्ये त्यामुळे तुळस असणं हे अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. तुळस जेव्हा जळून जाते तेव्हा तो एक प्रकारचा संकेत असतो की त्या घरावरती संकट येणार असतं आणि त्यामुळे ते संकट तुळशी माता स्वतःवरती ओढवून घेते आणि त्यामुळे ती स्वतः जळून जाते. तर बघा, एकादशीच्या दिवशी आपण तुळशीला पाणी अर्पण करत नाही, तुळशीची पानं सुद्धा तोडली जात नाहीत, कारण तुळशी जी आहे तर ती भगवान विष्णूंसाठी अतिशय प्रिय आहे आणि त्यामुळे ती निर्जला व्रत या दिवशी करत असते.
तर तिला आपल्याला कुठल्याही प्रकारचा स्पर्श सुद्धा आपल्याला करायचा नसतो आणि हा जो उपाय आहे तर तो उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी फक्त तुम्हाला लागणार आहे चिमूटभर हळद. चिमूटभर हळद आपल्याला तुळशीला अर्पण करायची आहे. तुळशीला आज आपण हळद अर्पण केल्यामुळे घरातल्या पैशांच्या अडचणी, आर्थिक अडचणी, दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होते आणि घराची भरभरून प्रगती होते. त्यामुळे आपल्याला थोडीशी हळद जी आहे तर ती तुळशीला अर्पण करायची आहे. आणि त्यानंतर जे तुळशीचं वृंदावन आहे तर त्यातली जी माती असते तर ती घेऊन आपल्याला एका प्लेटमध्ये घ्यायची आहे आणि आपल्या कुटुंबामध्ये म्हणजे आपले कुटुंब जे एकत्र ज्या ठिकाणी बसतात, जसं की हॉल असेल किंवा डायनिंग टेबल असेल जिथे तुम्ही जेवायला बसता किंवा तुम्ही तुमचा एकत्र टाइम स्पेंड करता, तर कुटुंबातील व्यक्तींनी जास्तीत जास्त तिथे ज्या ठिकाणी तुम्ही वेळ घालवता तर त्या एखाद्या कोपऱ्यामध्ये ही जी माती आहे किंवा ही जी मातीची वाटी आहे तर ती तुम्हाला तिथे ठेवायची आहे. त्यामुळे आपल्या घरातलं जे वातावरण आहे तर ते पॉझिटिव्ह बनतं आणि घरामध्ये त्यामुळे कुठल्याही प्रकारचे भांडण, वादविवाद, आजारपण, कलह होत नाहीत. तर अशा पद्धतीचा हा एक उपाय तुम्हाला आजच्या दिवशी करायचा आहे. तर ही जी माती आपण आज आपल्या घरामध्ये ठेवलेली आहे ती पुन्हा तुम्हाला तुळशी वृंदावनामध्ये दुसऱ्या दिवशी नेऊन टाकायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अजून एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुळशीचं पान, तुळशीची काडी अशा पद्धतीचे जे काही तुमच्या घरामध्ये असेल तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. आणि तुमच्या घरामध्ये जी आजारी व्यक्ती एखादी असेल आणि खूप दिवसांपासून जर तिचं हॉस्पिटल चालू असेल आणि तिला कुठल्याही प्रकारचा फरक पडत नसेल त्या ट्रीटमेंटचा, तर त्यावेळेला तुम्हाला काय करायचं आहे, एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे आणि तुळशीची काडी किंवा तुळशीची पानं जी आहे तर ती तुम्हाला तीन वेळेला फिरवत ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत ती पानं किंवा ती काडी तुम्हाला फिरवायची आहे आणि त्या पाण्यामध्ये टाकायची आहे. आणि हे पाणी तुम्हाला त्या आजारी व्यक्तीला किंवा त्या बाधित व्यक्तीला प्यायला द्यायचं आहे. एकादशीच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर त्या आजारी व्यक्तीचे आजारपण दूर होतं आणि त्या व्यक्तीला फरक पडायला सुद्धा सुरुवात होत असतो. त्यामुळे तुम्ही हा एक उपाय सुद्धा आजच्या दिवशी नक्कीच करू शकता. आणि संध्याकाळी आपल्याला तुळशीजवळ एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा सुद्धा लावायचा आहे. आणि तुम्हाला मातीचा तुम्ही दिवा लावा किंवा कुठलाही धातूचा दिवा लावला तरी सुद्धा चालेल. त्यामध्ये तुम्हाला एक जोडवात घालायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला गाईचं तूप हे घालायचं आहे. त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, एक लवंग टाकायची आहे, एक वेलची टाकायची आहे आणि हा दिवा आपल्याला तुळशीजवळ लावायचा आहे. या दिव्याला आसन द्यायला आपल्याला विसरायचं नाहीये. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि घरातली सर्व दरिद्री गरिबी जी आहे तर ती सुद्धा संपूर्णपणे नष्ट होते. तर हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी आवर्जून आपल्या घरामध्ये करायचा आहे. तर अशा पद्धतीने जे काही छोटे छोटे उपाय तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहेत तर ते अतिशय प्रभावी असे उपाय आहेत. तुम्ही याला सेवा सुद्धा म्हणू शकता. त्यामुळे आपल्या कुटुंबाची आणि आपल्या घराची नक्कीच यामुळे प्रगती होत असते. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांच्या सोबत शेअर करा आणि चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.